आजच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी budget सादर केलं आणि त्यांचं जे उद्दिष्ट होतं ते देखील यामध्ये साध्य केलेलं दिसत आहे. मिडल क्लाससाठी किंवा मिडल क्लासचं उत्पन्न वाढवणे व त्यांच्यावरचा बोजा कमी करण्याचं उद्दिष्ट होतं आणि आता बारा लाखापर्यंत tax free उत्पन्न केलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडत असेल की उत्पन्न तर tax free आहे आणि स्लॅबमध्ये टक्केवारी कशाची दिसत आहे, तर आपण स्लॅबनुसार तुम्हाला टॅक्स किती लागणार आणि बारा लाखापर्यंत tax free उत्पन्न कसं आहे हे आपण पाहूयात. मित्रांनो, झिरो ते चार लाखापर्यंत हे उत्पन्न तुमचं पूर्णपणे tax free असणार आहे. त्याचबरोबर चार ते आठ लाखावरती तुम्हाला पाच टक्के व्याज द्यावं लागणार आहे. म्हणजेच तुम्हाला पाच टक्केच्या हिशोबानं वीस हजार रुपये हे व्याज द्यावं लागणार आहे. परंतु स्टँडर्ड टॅक्स डिडक्शन हे पंच्याहत्तर पर्यंत केलं आहे, म्हणून एटी सेवन ए नुसार तुम्हाला हे भरावे लागणार नाहीत. त्याचबरोबर आठ लाखापासून बारा लाखापर्यंत या चार लाखावरती तुम्हाला दहा टक्के व्याज द्यावं लागेल, म्हणजेच चाळीस हजार रुपये. आणि हे देखील स्टँडर्ड टॅक्स डिडक्शनमध्ये येत असल्यामुळे, कारण की तुमची स्टँडर्ड टॅक्स डिडक्शनची मर्यादा पंच्याहत्तर हजार रुपये वाढवलेली आहे, त्यामुळे ते चाळीस हजार देखील तुम्हाला भरायची त्या ठिकाणी गरज नाहीये. परंतु बारा लाखापासून सोळा लाखापर्यंत जे चार लाख आहेत त्यावरती मात्र तुम्हाला टॅक्स द्यावं लागेल आणि टॅक्स द्यावं लागेल पंधरा टक्केच्या हिशोबाने. त्याच्यामुळे मित्रांनो, अप टू बारा लाख तुमचं उत्पन्न हे पूर्णपणे tax free असणार आहे. यामध्ये कुठल्याही पद्धतीने तुम्हाला टॅक्स द्यायचा नाही, झिरो टॅक्स आहे बारा लाखापर्यंत. त्यामुळे हा अर्थसंकल्प किंवा हे budget पूर्णपणे मिडल क्लास फॅमिलीसाठी मांडलेलं आहे आणि त्यांच्यासाठी एक जीवनदायिनी आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये कृषी क्षेत्राला कृषी क्षेत्रामध्ये डाळीचं उत्पादन वाढवण्यासाठी विशेष असे प्रयत्न करण्यात यावेत. एक सहा वर्षाचा प्रोग्राम तयार केलेला आहे. त्याचबरोबर कॅन्सरचे जे काही औषध आहेत ते एक औषधं स्वस्त करण्याचं या बजेटमध्ये सांगितलेलं आहे. सध्या चायनाने जे deep seek A I model develop केलं आहे ती गोष्ट लक्षात घेऊन ए आय मध्ये देखील इन्व्हेस्टमेंट वाढवण्याचा येणाऱ्या ह्या अर्थसंकल्पामध्ये त्या त्यासाठी देखील विशेष काळजी घेण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्लॅब आणि बारा लाखापर्यंत उत्पन्न कसं काय tax free आहे हे समजलं असेल. काही तुमचा प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट करू शकता.